G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. असे असताना देखील उषा राऊत या रोज नगरपंचायतच्या कार्यालयामध्ये येऊन नियमितपणे कामकाज करत आहेत. शहरामधील नागरिकांच्या विविध अडचणी आणि नागरी सुविधा यांचा आढावा घेताना दिसून येत आहेत. उद्या दिनांक सोळा रोजी त्यांच्यावर अविश्वास प्रस्तावावर सुनावणी होत असताना देखील त्यांनी आज नगरपंचायतच्या कार्यालयामध्ये येऊन वीज, पाणी, स्वच्छता, घरकुल योजना यासह सर्वच कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी प्रत्येक विभाग प्रमुखाला त्याच्या कामाबद्दल विचारणा केली आणि नागरिकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा पुरवा अशा पद्धतीच्या सूचना देखील दिल्या. यानंतर त्यांनी G news चॅनलशी बोलताना सांगते सांगितले की लोकशाही मार्गाने काय व्हायचे असेल ते निर्णय होऊ देत, परंतु आपण ज्या दिवशीपासून पदभार घेतला आहे त्या दिवशीपासून शेवटपर्यंत जोपर्यंत आपण या पदावर आहे तोपर्यंत नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहोत. पाहूया काय म्हणाल्या यावेळी उषा राऊत.
तुमच्याकडे ते अनधिकृत काय होतं
मॅडम, ते नंतर याचं वसुलीचं काम चालू झालं.
तुमच्याकडं का? मग तुम्ही वसुली करताय का सध्या?
हां, वसुलीच होती मॅडम.
वसुली होतीये का मग? किती होती काय डेली?
आता हे मार्चपर्यंत तर भरपूर झालं मॅडम, वीस लाखाच्या वर झाले मार्च एंडपर्यंत. आता जरा आता कमी व्हायला लागले, कारण आता हे नवीन वर्ष चालू आहे.
डेली किती होती? मार्च एंडमध्ये जास्त होते.
हां, आता होते बारा तेरा पंधरा हजार असे होते.
तुमच्या टीममध्ये कोण कोण आहे?
एक जण आमचं म्हणजे जवळपास तीस लाख तीस हजारापर्यंत होते.
हम्म. तुमच्या टीममध्ये कोण कोण आहे? म्हणजे वसुलीच्या टीम बनवल्यात ना आपण?
त्यात बनले तर संपले ना आता मार्चपर्यंत, मार्च एंडपर्यंत होत्या, आठ एप्रिलपर्यंत.
हा.
त्यात त्यात वेगवेगळ्या टीम होत्या, चार टीम होत्या मॅडम. पाणीपट्टी व घरपट्टी टीममध्ये आबा नेवसे, विलास शिंदे, संतोष समुद्र, गजानन नेटके, सुमित जाधव हे होते. टपरी भाडे टीममध्ये गोकुळ पवार, उमेश गलांडे, पूजा गायकवाड, पल्लवी भाट भालेराव, महाजन उमेश शिंदोडे, प्रियंका मेहत्रे, किशोर भैलुमे, बुवासाहेब कदम. मूळ गावठाण टीममध्ये मॅडम नितीन गलांडे, सागर राऊत, अशोक मोळकर, सचिन पवार. आणि उपनगर अ, उपनगर टीममध्ये होते नाना कचरे, अजना आदिनाथ गीते, सदाशिव बाबर आणि भगीरथ खरात.
खूप आहे किंवा इकडं दळवी वस्ती वगैरे.
बर्गेवाडीतलं भरपूर कलेक्शन झालं आहे. बर्गेवाडीमधलं भरपूर मालमत्ता कर व पाणीपट्टी कर आम्ही जमा केलेला आहे. त्याचप्रमाणे जोगेश्वरवाडीमध्ये भरपूर अ, जवळजवळ तीन लाख रुपये आम्ही जमा केलेले आहेत आणि गावातील जे उर्वरित आहे ते बऱ्यापैकी आम्ही जमा केलेले आहे.
अशोक सर, तुमचं काय कसं चाललंय कामकाज?
कामकाज बरं आहे. फायली वगैरे पेंडिंग नाहीत आता कुणाच्या सध्या.
आपलं ते महिलांचं जे ज्या महिला आहेत सफाई महिला कर्मचारी, तर त्यांचं आपल्याला नाही का घ्यायचं होतं त्यांच्या वारसा हक्कांचं, त्यांचं काय झालं?
वारसा त्याचा आपण प्रस्ताव पाठवला आहे कलेक्टर साहेबांना, काही मार्गदर्शन मागवलं आहे.
कलेक्टर साहेबांना.
मार्गदर्शन आल्यानंतर त्यांच्यावरती काहीतरी निर्णय घेता येईल आपल्याला.
विलास, तुमच्याकडं
अ, आपल्याकडं अ, बांधकाम विभागासंदर्भात सांगायचं झालं तर मॅडम, अ, ज्या बांधकाम परमिशन आहेत त्या सगळ्या ऑनलाईन आहेत आणि ऑनलाईनला आता चार ते पाच अ, फायली पेंडिंग आहेत. इंजिनियर नसल्यामुळं आपलं थोडंसं ते अ, काम स्लो चालतं, परंतु अ, फोनवर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याबरोबर आपण काम फास्ट करून घेण्याचा प्रयत्न करतच आहे.
आता रमाईचं काय?
रमाई संदर्भात अ, विषय आहे आपल्याकडं दो समाज कल्याण विभागामार्फत दोनशे सदुसष्ट घरकुलं मंजूर झाले होते. अ, उद्दिष्ट आपल्याला बावीस तेवीसचं पन्नासचं होतं, परंतु आपल्याकडं अ, ज्या फायली प्राप्त आहेत त्या एक्क्याण्णव फायली प्राप्त झाल्या होत्या.
हा, पण मी तुम्हाला त्या दिवशी मीटिंगमध्ये असं सांगितलं होतं की तुम्ही लिमिटेड वेळ द्या त्यांना टाइम.
हां, बरोबर. त्यांना आपण त्या संदर्भात अ, सगळ्या लाभार्थ्यांना पत्रव्यवहार पण केलेला होता एक वेळेस आणि नंतर स्थानिक अ, नोटीस बोर्डवर आपण एक अ, अ, जाहीर आवाहन चिटकवलेलं होतं की अ, लाभार्थ्यांनी अ,
त्यात काय केलं? काही दिवसापूर्वी कर्जत नगरपंचायतमधील नगरसेवकांनी माझ्यावर अविश्वासाचा ठराव दाखल केला होता. तरी पण मी कर्जत नगरपंचायतमधील जे काही कामकाज आहे, नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत, पाण्याचा असन, स्वच्छतेचा असन, लाईटचा असन, ह्या ज्या काही मूलभूत नागरी सुविधा आहेत, तर त्याच्यासाठी मी त्यांच्या त्या त्यांचे जे काही प्रश्न आहेत तर ते सोडवण्याचा प्रयत्न करते. आणि असं नाही आहे की त्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला त्याच्यानंतर मी हे कामकाज बघते. मी याच्यापूर्वीसुद्धा जेव्हापासून मी माझ्या पदावर बसलेले तेव्हापासून मी नागरिकांच्या प्रश्नांना त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कर्जत नगरपंचायतमध्ये पण मी प्रत्येक गोष्टीसाठी वेळ देते. नगरपंचायतमधील जे कर्मचारी आहेत, स्वच्छतेचा भाग आहे, पाणी पुरवठ्याचा भाग आहे, वसुली रो दैनंदिन किती होती त्याच्याकडे लक्ष आहे. परत आणखीन सफाई महिला कर्मचारी असतील, रमाई घरकुल आवास योजना असेल, घरकुल योजना आहेत, असे जे विविध प्रश्न आहेत ते त्याच्यावर काम करण्याचा या ठिकाणी माझा प्रयत्न आहे. लोकशाही पद्धतीने जे काही होईल ते होईल, पण प्रत्येक आज मी ज्या पदावर आहे त्या पदाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी मी करते आणि यापुढे सुद्धा कर करत राहील. असं.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत.